साहेब, तुम्ही प्रश्न विचारला की या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे.
सर, प्रश्न काय चुकीचा आहे?
प्रश्न अत्यंत तुमचा बरोबर आहे वाणी साहेब. आम्ही पूर्णपणे सुविधा द्यायला तयार आहोत. या दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी जर आम्हाला ग्रामपंचायत वारुळवाडीला पत्र दिलं, शासनाला पत्र दिलं की बाबा आम्हाला या या सुविधांचा अभाव आहे, तर लगेचच मी आत्ता सांगतो तुम्हाला, आत्ता बसलो या जागी, लगेच उद्या टॉयलेटचं बाकीचं सगळं काम चालू करतो. यांनी आम्हाला लेखी लिहून द्यावं की हे कार्यालय या ठिकाणावरून शिफ्ट होणार नाही. त्वरित का ग्रामपंचायत वारुळवाडीच्या माध्यमातून फंड टाकून या ठिकाणी आम्ही काम चालू करतो. आणि मॅडम बोललेले आहेत की टॉयलेट नाही, हे टॉयलेट मागं अवेलेबल आहे, ते दोन टॉयलेट त्या ठिकाणी आहेत. ते तुम्ही जर ग्रामस्थांना वापरून दिले, जर लोक येणाऱ्या जाणाऱ्या ज्या ठिकाणी लोक येतात त्यांना जर तुम्ही वापरून दिले तर ते वापरतील ना. त्याला जर तुम्ही कुलूप लावून ठेवलं तर ते कसं काय वापरू शकतात साहेब ते टॉयलेट?
नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब. वाणी साहेब, गेल्या 7-8 महिन्यापासून किंवा वर्षभरापासून वारुळवाडीचे दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगाव या ठिकाणी नेण्याचा घाट काही लोकांनी किंवा वरिष्ठ कार्यालयाने घातलेला आहे. तर हे कार्यालय वारुळवाडीच्या परिक्षेत्रामध्ये राहण्याच्या करिता आम्ही सर्वजण प्रतिबद्ध आहोत आणि या ठिकाणी आमचे शशिकांत पारधी असतील, नितीन भालेकर असतील, हे आमरण उपोषण करण्याच्या करिता बसलेले आहेत. त्यांनी का असं सांगितलंय, आमच्या जीवाचं काही होऊ परंतु हे कार्यालय आम्ही नारायणगाव या ठिकाणी जाऊ देणार नाही. प्राण गेला तरी बेहत्तर, परंतु हे कार्यालय नारायणगावमध्ये.
असं त्यांचं म्हणणं आहे, तुमची भूमिका काय?
माझी भूमिका तर असं आहे वाणी साहेब की आम्ही सर्व ग्रामस्थ, शेतकरी संघटना, योगेश तोडकर आहेत, सरपंच आहेत, या ठिकाणी पोलीस पाटील आहेत, सगळे उपस्थित आहेत. तर आमची अशी भूमिका आहे, हे कार्यालय कोणत्याही परिस्थितीमध्ये नारायणगावमध्ये आम्ही जाऊ देणार नाही. आताच मी दुपारी 4 वाजता अतिरिक्त दुय्यम निबंधक ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना विचारलं तुमची अडचण, हा पण तुमची अडचण काय आहे? ते म्हणजे आमची काहीच अडचण नाही. मग म्हटलं नारायणगावला नेण्याचं याचं कारण काय? ते म्हणजे वरिष्ठाकडून आम्हाला आदेश, म्हणजे असेच तात्पुरते आदेश आणले असं काहीतरी ते बोलले. म्हटलं आदेश यायला काहीतरी कारण लागतं. पण त्या माझी कालच या ठिकाणी रुजू झालेली आहे, म्हणजे अतिरिक्त अधिभार माझ्याकडे आहे आणि मी फक्त 2 दिवस आहे, त्यामुळे म्हटलं डिटेलमध्ये मला काही सांगता येणार नाही. तरी पण साहेबांना म्हटलं तुमच्या सहकार्यावर हे कार्यालय याच ठिकाणी ठेवायचं, आपल्याला नारायणगावला अजिबात जाऊ द्यायचं नाही. त्याचं कारण असं आहे, समजा इथं जागा जर कमी पडली वाणी साहेब तर आमच्याकडे जुनी ग्रामपंचायतीची मोठी इमारत आहे स्वतंत्र, त्याही ठिकाणी खूप मोठी जागा आहे. ती नसेल तर सरपंचांनी नमूद केलं की आमच्या ग्रामपंचायत दुसरा मजला आहे तो स्वतंत्रपणे देऊ आम्ही.
आणि तिथं बिना मोफत म्हणजे शून्य भाडेतत्वावरती देऊ, अगदी मोफत किंवा एक सर्वसाधारण भाडेतत्वावरती अतिशय कमी किंवा मोफत देऊ. आणि पार्किंगची सोय आहे, नॅशनल हायवे हाकेच्या अंतरावरती आहे, त्याच्यामुळे अडचण काहीच नाही ना.
रस्त्यात वाहनं पार्किंग होतात, अपघात होण्याची भीती नाही का?
हा, नाही, आतापर्यंत या कार्यालयाच्या पुढे एकही अपघात झाला नाही, असा आमचा इतिहास आहे. आम्ही छाती ठोकपणे सांगतो ना.
अपघात काय सांगून होत नाही.
बरोबर आहे. मग आम्ही त्याचे स्थलांतर आमच्या वारवडीच्या ग्रामपंचायत, जुनी ग्रामपंचायत इमारत तिथं करू ना, तिथं भरपूर मोठी पार्किंग आहे ना.
शासनाने जर तुमच्या म्हणण्याला दुजोरा दिला नाही, तुमची भूमिका काय राहील?
हा, आमची भूमिका अशी राहील का रास्ता रोको तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारला किंवा या डिपार्टमेंटला दुय्यम निबंधक यांचं वरिष्ठ कार्यालय पुणे या ठिकाणी आहे, त्यांना खांब फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि हे कार्यालय वारवडीच्या परिक्षेत्रामध्ये राहणार म्हणजे राहणारच, अजिबात नारंगाला जाऊ देणार नाही. अशी प्रकारची भूमिका आहे.
लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा आहे?
लोकप्रतिनिधींनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. आमदार साहेबांनी, ते तालुक्याचे आमदार आहेत शेवटी, त्यांनी ग्रामस्थांना सहकार्य करणं हे त्यांचं कर्तव्य आहे ना, आद्य कर्तव्य आहे. आम्ही त्यांना निवडून दिलं आहे. निवडून दिलं म्हणण्यापेक्षा ते आता कोणत्या पक्षाचे राहिले नाही, ते जनतेचे आमदार आहेत, संपूर्ण तालुक्याचे आमदार आहेत. अगदी बरोबर. मग त्यांनी आमच्या ग्रामस्थांना सगळ्यांना सहकार्य करावं अशी आमची भूमिका आहे. आणि हे कार्यालय या ठिकाणी ठेवण्याच्या करिता सगळ्यांनी कटिबद्ध राहावं ग्रामस्थांनी, अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
खासदार साहेबांकडून काय अपेक्षा आहे?
खासदार साहेबांकडून आमची अशीच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालय.
मग तुमचा आमदार खासदारांशी काय बोलणं झालंय का?
आता मी फोन लावणारच आहे ना, आता तर आमचा दुसरा दिवस आहे ना, अजून आम्ही आमरण उपोषण, हे आंदोलन ग्रामस्थ ठिय्या आंदोलन करतील.
मग तुमचा पाठिंबा का तुम्ही उपोषणाला बसणार?
नाही नाही, आम्ही ठिय्या आंदोलन आणि या दोघांचं आमरण उपोषण
मग तुम्ही आमदार खासदारांशी बोललेत का?
बोलणार आहे सविस्तरपणे. आमदारांचे गाठ घेणार आहे, खासदारांना फोन लावणार आम्ही, आमदारांची समक्ष त्या ठिकाणी जाऊन गाठ घेणार त्यांच्या ऑफिसला जाऊन, आणि खासदार साहेबांची आम्ही फोनद्वारे बोलणार किंवा समक्षपणे त्यांची गाठ पण घेऊ शकतो जर महाराष्ट्रात असले तर. हा विचारून आम्ही मूर्ख कसे तुम्ही सिद्ध करून द्या, सिद्ध करून द्या. आम्ही त्यांना म्हणजे आम्ही कसे आम्ही काय म्हणजे नाही का म्हणतो की या ठिकाणी राहण्याच्या करिता, हे कार्यालय राहण्याच्या करिता आम्ही आग्रही आहे, अशी आमची भूमिका आहे.
काय सिद्ध करून द्या?
गावकऱ्यांना मूर्ख म्हणू शकत नाही ना लोक. आम्ही मग पुढच्या इलेक्शन झटका राखू ना आमचा शेतकरी संघटनेचा पूर्ण जनतेचा, बरोबर. हा, हे असं जाहीरपणे सांगतो आम्ही. ते जर असेल तर त्यांचं उत्तर जर आलं तर आम्ही शेतकरी संघटना सर्व ग्रामस्थ तालुक्यातले सगळे ग्रामस्थ म्हणून मग आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना त्या पद्धतीने काय करायचं ते करू, बरोबर.